manojjarangepatil Devendra Fadnavisांवर रोज टीका करतात, पण ज्या शरद पवारांनी 4 वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलं त्यांना एकही प्रश्न विचारला जात नाही का? शरद पवारांनी मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी महाराष्ट्रातला मोठा नेता म्हणून काय केलं असा साधा प्रश्न जरांगे पाटील जाहीरपणे विचारू शकत नाहीत. यावरूनच या आंदोलनामागे कोण आहे हे स्पष्ट होतं. Devendra Fadnavisांना त्यांच्या ब्राह्मण असल्यामुळे टार्गेट केलं जातं हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण जात आणि राजकारण हा विषय भाजपमध्ये वर्ज्य आहे. तो फक्त काही जातीयवादी नेत्यांच्या मनात आहे. Devendra Fadnavisांच्या जातीचा वापर करून त्यांच्या विरोधात कट रचण्याचं खालच्या पातळीचं राजकारण सध्या राज्यात सुरू आहे, जे अत्यंत घातक आहे. आणि या जातीयवादाला खतपाणी घालतायत शरद पवार. जर फडणवीस सरकारनं मंजूर केलेलं आरक्षण मुंबई उच्च न्यायालयात टिकू शकतं तर ते महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर सर्वोच्च न्यायालयात का टिकलं नाही असा साधा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर मिळवण्याचा आपण प्रयत्न करूया. एकूणच मराठा आरक्षणासंदर्भात कोणी काय केलं आणि कोण राजकारण करतंय हे सांगणारी एक मालिका आम्ही सादर केली आहे. आज या मालिकेचा चौथा भाग आहे. कृपया आमचे तीनही भाग पाहावेत. त्यात संशोधनाचा आधार घेऊन काही तथ्य मांडली आहेत. या मालिकेसंदर्भात तुम्हाला काय वाटतं आणि तुमचं मत काय ते सुद्धा आम्हाला नक्की कळवा. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, मी दिलीप. मराठा आरक्षण हा अत्यंत गंभीर विषय आहे. तो सामाजिक प्रश्न असूनही काही जणांनी त्याला राजकीय बनवलंय. त्यात जरांगे पाटील हे राजकीय नेत्यांच्या जाळ्यात अडकत चालल्याचं चित्र दिसतंय. असं नसतं तर त्यांची मागणी फक्त मराठा आरक्षणापुरती मर्यादित ठेवली असती. ओबीसींच्या आरक्षणातूनच मराठ्यांना आरक्षण मागितलं नसतं. तुम्हाला काय हवंय ते मागा, कसं द्यायचं ते सरकारवर सोडा या तत्वानं आंदोलन झालं असतं तर आज पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्राची सामाजिक घडी विस्कटली नसती. पण ओबीसींच्या आरक्षणावर डोळा ठेवून सुरू झालेलं जरांगे पाटील यांचं उपोषण आता महाराष्ट्रासाठी धोकादायक ठरतंय. येत्या विधानसभा निवडणुकीत तर मराठा विरुद्ध ओबीसी असा थेट संघर्ष उभा राहतो की काय अशी भीती वाटायला लागली. असो, आपण आधी मराठा आरक्षण या मुद्द्यावरती बोलू. मागच्या भागात आपण पाहिलं की कसं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी वेगवेगळे आयोग नेमून कागदी घोडे नाचवले आणि मराठा आरक्षणाचा घोंगडं भिजत ठेवलं. आता पाहू Devendra Fadnavis यांच्या सरकारने काय केलं ते. Devendra Fadnavisांचं योगदान अभ्यासायचं असेल तर 5 डिसेंबर 2016 रोजी माननीय उच्च न्यायालयात जे 2500 पानांचं शपथपत्र दाखल केलंय त्याचा अभ्यास करणं आवश्यक ठरतं. या शपथपत्रात मराठा समाजाच्या सामाजिक मागासलेपणाचे ऐतिहासिक पुरावे देण्यात आले. अगदी बारीक सारीक बाबींचा विचार केला गेला, कारण शेवटी हे शपथपत्र कायद्याच्या चौकटीत चपखल बसणं आवश्यक होतं. या ऐतिहासिक पुराव्यात संत तुकाराम महाराज, संत बहिणाबाई, अजानदास इत्यादींच्या काळातले दाखले देण्यात आले. काही बखरींचा, पोवाड्यांचा आधार घेण्यात आला.
ब्रिटिश राजवटीतल्या जनगणनेचा 1871 ते 1931चा रेकॉर्ड अभ्यासला गेला आणि त्यातले संदर्भ जोडण्यात आले. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या लिखाणातील मराठा कुणबी संदर्भ, शिवाजी महाराजांचे पोवाडे, शेतकऱ्याचा आसूड, गुलामगिरी, शाहू महाराजांनी मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाचा गॅझेट नोटिफिकेशन, 1902ची छत्रपती शाहू महाराजांची विविध पत्र आणि भाषणं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या शूद्र पूर्वी कोण होते आणि इतर लेखनासोबतच साऊथ बरो समितीवर समोर दिलेली साक्ष, कम्युनल अवॉर्डमधली भूमिका आणि इतर बाबी, डॉक्टर इरावती कर्वे यांचे मराठा समाजाबद्दल वैज्ञानिक मत, गेल ओमवेट यांच्या पुस्तकातील संदर्भ, वेगवेगळ्या कमिशनची भूमिका, बापट आयोगाच्या अहवालातील आरक्षणाच्या बाजूने असलेली मतं आणि क्षेत्र पाहणी अहवालातील मुलाखती, राणे आयोगाने मांडलेला डेटा, गोखले इन्स्टिट्यूटनी अभ्यासपूर्वक तयार केलेले सर्वे रिपोर्ट, ज्यास ऊस तोडणी कामगारांचा अहवाल आहे, शेतकरी आत्महत्यांचा अहवाल आहे, हमाल माथाडी कामगारांचा अहवाल आहे, डोमेस्टिक वर्कर्सचा अहवाल आहे, या सगळ्या अहवालांचा समावेश होता. कुठलीही बाजू राहून गेली नाही. अत्यंत काटेकोर पद्धतीनं हे शपथपत्र तयार करण्यात आलं. प्रत्येक प्रक्रियेवर Devendra Fadnavis हे स्वतः लक्ष देऊन होते. मुख्यमंत्री असले तरी विधी आणि न्याय खात्यावर विसंबून न राहता ओळ न ओळ आणि प्रत्येक पान स्वतः वाचून खात्री करून घेत असत, कारण थोडीही चूक द्यायची नव्हती. यावेळी Devendra Fadnavis यांचा कायद्याचा अभ्यास या कामी आला. मराठा आरक्षण द्यायचं म्हणजे द्यायचंच हा मनाशी ठाम निश्चय होता. केवळ वकिलांची फौज नाही तर अनेक तज्ज्ञांची जोड या कामाला देण्यात आली होती. प्रत्येक स्टेपपूर्वी मुख्यमंत्री पातळीवर बैठक व्हायची. आधे इधर जाओ, आधे उधर जाओ और बाकी मेरे पीछे आओ असा तेव्हाचा राज्यकारभार नव्हता. परिणामी हे आरक्षण उच्च न्यायालयात त्याच सेम युक्तिवादावर टिकलं आणि आत्ताच्या भोंगळ कारभारामुळे ते सारे मुद्दे असूनही सुप्रीम कोर्टात आरक्षण गेलं. वरची यादी पाहिली तर Devendra Fadnavis यांचे प्रयत्न अधोरेखित होतात. ही झाली Devendra Fadnaviसांच्या प्रयत्नांची माहिती. पुढच्या भागात पाहू सर्वोच्च न्यायालयात हे आरक्षण का टिकलं नाही. माझी आमच्या प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांनी आम्ही दिलेली माहिती क्रॉस चेक करावी. आम्ही अभ्यास करूनच हा व्हिडिओ तयार केला आहे. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं ते नक्की कळवा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.